বাহিৰত? বাহিৰত কিয় নিব লাগে?
नमस्कार, ऋतुजा लाईफस्टाईल आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल. आनंदी तर असायलाच हवं. पाठीमागच्या बॅकग्राऊंडचा लक्ष देऊ नका, व्हिडिओमध्ये सांगते त्याकडे लक्ष द्या. कारण काय झाले, आज केलेला आहे मी किचनमध्ये व्हिडिओ आणि किचनमध्ये कसं असतं, आपला बराचसा राडा वगैरे असतो आणि ते सर्व वस्तू दिसत असतात. तर आजचा व्हिडिओ करण्यामागचं एकच कारण असं आहे की आज काय डेली ब्लॉग किंवा अध्यात्माबद्दल असं काही मी आज दाखवणार नाही. तर मला असे काही अनुभव आलेले आहेत, त्या अनुभवाबद्दल मी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ह्या अनुभवाचं मी तात्पर्य पण सांगणार आहे आणि तुम्ही पण मला कमेंटमध्ये त्या अनुभवाचं तात्पर्य सांगायचं आहे. मी व्हिडिओ कंटिन्यू करत आहे, तर व्हिडिओ तुम्ही पण कंटिन्यू पहा. आणि आता मी मागच्या 2 दिवसात म्हणजे मग 8 दिवसात मला 2 अनुभव आले, त्या अनुभवाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी अशी दोनदा बसने गेले होते. मी विठ्ठलाला गेले होते, त्याचासुद्धा एक व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला होता. तर विठ्ठलाला आम्ही म्हणजे मी आणि माझी पुतणी STने म्हणजे बसनेच गेलो होतो. आणि आजकाल तुम्ही पाहत आहात बसला किती गर्दी आहे, खूप गर्दी, खूप गर्दी म्हणजे खूप. आणि आमच्या इकडे तर विठ्ठलाला भाविक भरपूर येतात ना, त्यामुळं ना भरपूर गर्दी आहे STला. आणि STनं खरं तर ना वृद्ध माणसांनी जाण्यासारखंच नाही आहे, इतकं STला गर्दी आहे. तर असे 2 अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या बाबतीत. तर हे अनुभव सांगण्यामागचं एकच कारण आहे की जीवन जगत असताना आपण कसे वागतो किंवा जीवनामध्ये आपल्याला बरेच असे प्रसंग येतात की आपण काय करतो, कुणाला व्हॅल्यू देतो, कुणाला देत नाही. आणि श्रीमंत असो गरीब असो, आपण आपल्याला कधी कुणाची गरज लागेल ते सांगता येत नाही, मग कुणीही असो. आणि आपण म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटतं की हा माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्याकडे हे आहे ते आहे, सर्व मी पैशाने विकत घेऊ शकतो. तर ह्याच्याबरोबर आपण जीवन जगत असताना आपल्याला आपलं कर्मसुद्धा चांगलं असावं लागतं. आपलं कर्म चांगले नसेल आणि फक्त तुमच्याकडे पैसा आहे त्याचा काही उपयोग नाही. तर आता मी माझा पहिला अनुभव शेअर करते. विठ्ठलाच्या मंदिरामध्ये ना जवळजवळ आम्ही 4 तास दर्शन रांगेत उभा होतो आणि 4 तास 1 तास मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, त्यामुळे तिथं आम्ही 1 तास खालीच बसून होतो. चांगला जागा वाईट जागा असं काही आम्ही बघितलं नाही, आम्ही डायरेक्ट खाली बसलो, कारण शक्यच नाही 4 तास कंटिन्यू उभा राहणे शक्य नाही. तरीसुद्धा आम्ही 3 तास उभे राहिलो. दर्शन आम्हाला चरण दर्शनच घ्यायचं होतं म्हणून आम्ही उभे राहिलो. मध्ये दर्शन रांगेत असताना 3 वृद्ध माणसं आमच्या पुढे होती आणि ती एक बाबा होते ते सारखेच पाठीमागे राहायचे आणि 2 बाबा पटपट पुढे निघून जायचे. आणि ज्यावेळेस ते 2 बाबा पटपट पुढे निघून जायचे त्यावेळेस पाठीमागचे एक राहिलेले बाबा होते ना, ते खूप गोंधळ घालायचे, म्हणायचे मला सोडून पुढंच जात आहे. आणि मग ते पटकन जायचे नाही, त्यामुळे आम्ही आणि मी आणि माझी पुतणी होतो तो आम्ही पटकन पुढे जायचं, जागा शिल्लक राहायचा ना, नाहीतर मग दुसरं कोणीतरी पुढं निघून जायचं. म्हणून जागा शिल्लक राहिला का आम्ही पण कंटिन्यू त्या 2 वृद्ध बाबांच्या मागे जायचो. आणि ते तिसऱ्या बाबांना खूप गोंधळ घालायचे, म्हणायचे मागणं पुढं जात आहे असं काय काय म्हणायचे. आम्ही तरी पण दुर्लक्ष केलं, का तर आपण आलो देवाच्या दर्शनाला, कुठे नादी लागायचं, कुठं काय बोलायचं, असं आम्ही दोघी बोलायचो, मी आणि माझी पुतणी, की कसे आहेत. आणि सांगायचे काय म्हणजे भरपूर सगळ्यांबरोबर ते गप्पा मारायचे, म्हणायचे माझा मुलगा इंजिनियर आहे, पुण्याला आहे. तिथं कसं आहे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये डायरेक्ट वृद्ध माणसाला डायरेक्ट सोडतात, इतकी चांगली सुविधा आहे की डायरेक्ट सोडतात वृद्ध माणसाला बरं का, आपल्यासारख्यांना नाही. तर मग इंजिनियर मुलांना पास काढून दिला असता, पास काढून मग काय हरकत होती ना मुलाकडून पास काढून वगैरे घ्यायची. ऑनलाईन पासचं तिथं होतं, आम्हाला तिथं गेल्यानंतर माहीत झालं. एवढं आम्ही पंढरीच्या नगरीमध्ये राहतो पण इतकं आम्हाला पण प्रॉपर माहिती नाही, कारण तिथं गेल्यानंतर सगळी माहिती आम्ही काढली, त्यावेळेस आम्हाला कळलं की तुम्ही जर पास काढून आला असता, ऑनलाईन बुकिंग करून आला असता तर तुमचं अर्ध्या तासात दर्शन झालं असतं. तर हे वृद्ध बाबा 4 तास तिथं दर्शन रांगेत उभे होते आणि नुसते आमच्याबरोबर वाद घालत होते. आम्ही लक्षच दिलं नाही बरं का त्यांच्याकडे. आणि ज्यावेळेस आम्ही लाईनमध्ये नंतर शेवटी मंदिराकडे एंट्री करता पायऱ्या उतरायच्या आहेत, त्या पायऱ्या वगैरे उतरून खाली आल्यानंतर पुढं एक चौकट आहे, म्हणजे अशी मोठा दरवाजा आहे आणि त्याला ना पाया तिथं ना असं भरपूर उंच असा उंबरठा, म्हणजे तो पार करून पुढे जायचा. आणि ती 2 वृद्ध माणसं आहेत ना, ती ह्या बाबासाठी थांबत नव्हते, ती कंटिन्यू चालत राहत होते आणि ते त्यांचा विचारसुद्धा करत नव्हते. आणि ते त्यांचे ते पुढं निघून जायचे दोघं, आणि हे त्यांच्यासाठी धडपडायचे की त्यांनी माझ्याबरोबर चालावं, आणि ते बाबा हळून चालायचे आणि ते दोघं पुढं निघून जायचे. आणि ज्यावेळेस ते चौकट होती, ते चौकटीवरून त्या बाबांना चढायला येईना.
आणि ते वरडत होते XYZ त्या ते दोन वृद्ध माणसं होते, त्यांचं नाव घेऊन ते वरडत होते की ए थांब ना, मला धर ओढ, असं काहीतरी म्हणत होते. आणि नेमकं मी आणि माझी पुतणी तिथं बरोबर त्या बाबांजवळ होतो, आलो होतो. म्हणजे असं जवळजवळ 3-3 4-4 माणसं असे सलग दर्शनाला चालत होते. आणि चालत असताना बरोबर त्यांना काय झालं, ते उंबऱ्यावरून पाय देऊन पुढंच जाता येईना आणि नुसते वरडत होते, हात असा करत होते. मग मी आणि माझ्या पुतणीनं काय केलं, त्यांच्या हाताला धरलं आणि त्यांना वर घेतलं. तर मला <laughs> एवढंच सांगायचं आहे की ह्याच्यावरून त्यांना काय वाटायचं, ह्या माझ्या आमच्या पुढे जात आहेत काय, ह्या आमच्या पुढे जात आहेत काय दोघी, असे 4 तास असं करत होते ते. चालायला चालायला चालू झालं का त्यांचं सारखंच आमच्या पुढे जात आहे आणि ते कोणालाही पुढे जाऊ देत नव्हते, आम्हाला काही कोणालाच पुढे जाऊ देत नव्हते. आणि शेवटी ते एवढे ओरडत होते, म्हणजे एवढं म्हणत होते की त्या दोन माणसांना हाक मारून मला वर ओढ असं म्हणत होते. पण ती दोन माणसांनी ना, त्या दोन वृद्ध माणसांनी त्यांचं काही ऐकून पण घेतलं नाही. काय का तर जसं विठ्ठलाचं दर्शनाचे योग येईल ना, जवळजवळ जाईल ना आपण, तसं तसं कोणी कोणाचा विचार करत नाही. कसं आपलं चांगलं दर्शन होईल, कसं आपल्याला विठ्ठल चांगला व्यवस्थित, देव व्यवस्थित चांगला पाहायला भेटेल, हा विचार माणूस करतो. ती माणसं पुढं निघून गेली आणि ह्या वृद्ध माणसाला आम्ही वरती घेतलं. त्या उंबऱ्यावरून त्यांना वरती येता येईना, आम्ही त्यांना ओढलं. मग मला तुम्हाला ह्या गोष्टीवरून एकच सांगायचं आहे, ह्या सर्व घटनेवरून एकच तात्पर्य निघतं, कधी कुणाची गरज लागेल सांगता येत नसतं. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने वागा, प्रेमाने राहा आणि सर्वांशी वैर असेल तर ते मिटवून टाका. सगळ्यांशी, मग तुमचा भाऊ, सगळ्यांशी, बहीण भाऊ, आई वडील, कोणीही तुमचे वैरी जरी म्हणजे तुमच्याशी जरी ते वैर करत असले ना तरीसुद्धा तुम्ही त्यांच्या प्रेमाने वागा. एक दिवस असा येईल की तो माणूससुद्धा थकेल वैर करू करू, म्हणेल की हा इतकं म्हणजे मी किती जरी विरोध वागलो तरी माझ्याशी चांगलंच वागतो. शेवटी ते शेवटपर्यंत आम्हाला त्रास देत होते आणि आम्ही पुढं गेलं का आमच्या पुढं पटकन निघून जायचे, आम्हाला मागं ढकलायचे आणि ते पुढे निघून जायचे. शेवटी मदत कुणी केली? आम्ही दोघींनी मदत केली. तर ह्या गोष्टी म्हणजे ह्या अनुभवावरून मला एकच सांगायचं आहे की कधी कुणाची गरज लागेल सांगता येत नाही. हा झाला एक अनुभव. आणि परवा एक बाबतीत घडला बसमध्ये, तर सगळ्यांच्या बाबतीत असा अनुभव घडतच असेल, कारण बसमध्ये ना गर्दीच इतकी असते ना की चढलं आणि एकमेकाला धक्का जरी लागला तरी ओरडतात की पलीकडे सरका, इकडे सरका, तिकडे सरका असं म्हणतात. तर मी बसमध्ये चढले, परवाचा किस्सा, मी बसमध्ये चढले आणि पटकन बस चालू झाली आणि एकदम कसं होतं, पटकन बस चालू झाली का आपलासुद्धा तोल इकडे तिकडे बॅलन्स जातो. आणि थोडंसं त्या साईडला एक आजी बसलेल्या होत्या, त्या आजीला मी असे थटले, म्हणजे पूर्ण त्यांच्याकडे माझा तोल गेला असं पण नव्हतं, मी पकडलेलं होतं, थोडेसे थटले आणि थोडाच टच झाला तर त्या आजी वरडायला लागल्या, म्हणल्या की काय बाई बसलोय तरी आम्हाला नीट बसू दे नाही, पायावरच पडतेत काय, अंगावरच पडतेत काय, असं म्हणायला लागल्या. मग मी त्या सहजासहजी असं वृद्ध माणसाची, म्हणजे मी कोणाच्याच नादी लागत नाही, मी माझ्या माझ्या विश्वात छान असते, आपल्यालाच मानसिक त्रास होतो, बरोबर आहे की नाही. आणि मग त्या आजी तशा म्हटल्या. मग मी आजीला म्हटलं, आजी थोडा धक्का लागला आहे तुम्हाला, असं काय मी तुमच्या म्हणजे तुमच्या पायावर थोडी माझा बॅलन्स गेला नाही गेला, थोडाच धक्का लागला आहे ना, मग किती गोंधळ घालताय. तर म्हणलं एकतर आम्हाला ST थांब नाही, फुल STया भरून यायला लागल्या, तरीसुद्धा आम्ही उभा राहून आलेलो आहे, तिकीट काढून आपल्याला उभा राहून जायला लागते STला. आणि उभा राहिले होते तिथं, तरीसुद्धा मला असं कोपऱ्यानं ढकलायच्या, सारखंच ढकलायच्या. मग मी काय केलं, जागा चेंज केली, पुढं गेले आणि जिथं मी सीटपाशी जिथं उभा राहिले होते ना तिथं मला पटकन जागा मिळाली. म्हणजे तिथलं एक पॅसेंजर खाली उतरलं आणि मला पटकन जागा झाली आणि मी तिथं बसले, जागा भेटली बरं का. तेवढ्यात त्यांना तिथं उभा राहिलेला माणूस सहन झाली नाही. आणि तिथंच दुसरी बाई आली होती, तर तिच्यापाशी तिला काही बोलल्या नाही. कसं असतं, माणूस म्हणजे नाही बोललं का बऱ्याच वेळा काय होतं, आपला गैरफायदासुद्धा घेतं, असं सुद्धा असतं बरं का. आणि मग मी त्या सीटवर बसले आणि त्यांनी नंतर थोड्या वेळानं ना एक कागद काढला बाहेर आणि ह्याला म्हण त्याला म्हण की हा फोन लावा आणि माझ्या मुलीला सांगा की मी आली आहे आणि तिथं मला त्या पाठीवरती घ्यायला ये. मग 2-3 जणांनी त्यांचं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. शेवटी मी साईडला बसलेली त्यांना दिसली आणि मला म्हणल्या, हा कागद धर, हा नंबर एवढा लावायचा आहे आणि मला तिथं त्या पाटीवरती घ्यायला यायला सांगायचं आहे, लावते का फोन? मग मला राग असता किंवा मला काहीतरी खुन्नस असता तर मी म्हणलं असतं नाही मी लावणार फोन, बघा दुसऱ्याकडून लावून बघा. पण नाही, मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. मग मी तो फोन लावला, त्यांच्या आई का आजी काय, म्हणजे तुमची आजी आलेल्या आहेत त्या पाठीवरती, त्यांना उतरायचं आहे तर तिथं घ्यायला यायला सांगितलं आहे त्यांनी. आणि मग तिकडून त्या म्हणल्या हो हो, म्हटलं असा किस्सा झाला. मग एवढंच मला सांगायचं आहे की म्हणजे तुम्हाला कधी कोणाची गरज लागेल सांगता येत नाही. त्या मंदिरामध्ये सुद्धा कसा किस्सा घडला आणि आजसुद्धा म्हणजे त्या आजीला पण वाटलं असेल ना की आपण हिला उभा राहू देत नव्हतो, आपल्याजवळ ढकलत होतो आणि शेवटी कामाला कोण आलं? मग असं आहे, श्रीमंत गरीब असं मानू नका. आणि कसं असतं, कधी कुणाची गरज लागेल सांगता येत नाही आणि मरायला तर काय हो, सगळेच आले, बरोबर आहे की नाही? मग गर्व अभिमान कशासाठी नाही करायचा. त्यामुळं प्रेमाने राहा, प्रेमाने वागा. ही सर्व संपत्ती, हे सर्व काय वैभव ऐश्वर आपण बरोबर घेऊन जाणार आहे का? नाही. आपण बरोबर काय घेऊन जाणार आहे? आपण जे बोलतो ते. तुम्ही नेहमी जे स्वामी समर्थाचे थॉट माझे असतात त्याच्यामध्ये मी नेहमी तुम्हाला सांगते की म्हणजे चांगलेच मोटिवेशनल स्पीच देते का? कारण मी माझ्यामध्ये ना तसा प्रकारचा बदल करून घेतली, आणि मी सुद्धा तसं वागण्याचा प्रयत्न करते. माणूस आहे, चुकणारच, चुका ह्या सर्वांकडून होतातच आणि ती चूक जर आपल्याला कळली तर ते खूप लाख मोलाचं आहे. आणि मी चुकतच नाही, मी चुकीचा नाही, मीच बरोबर आहे असं जर आपण एककली वागत राहिलो तर त्या माणसाचं ना काही होऊ शकत नाही. आणि जर आपल्यात परिवर्तन असेल तर आपण काहीतरी जीवनामध्ये जिंकणार किंवा आपण जिंकणार म्हणजे जिंकणार, त्यात शंकाच नाही. तर दोन्ही अनुभवावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की आपल्याला अनुभव कसे येतात आणि आपल्याला समोर माणसं कशी भेटतात. म्हणजे ह्या दोन्ही अनुभवावरून मला एकच सांगायचं आहे, कधी कुणाची गरज लागेल सांगता येत नाही. त्यामुळे सगळ्यांशी छान वागा, छान राहा, मस्त राहा. चला तर मी आता माझा ब्लॉग इथेच संपवते आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.